लोकसभेला कोण ठरेल बाजीगर? नमस्कार, दैनिक आधुनिक केसरीच्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. आज आपण लोकसभेला महाराष्ट्रात कोणाला किती जागा मिळणार या विषयावर चर्चा करणार आहोत. नुकत्याच पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्यामुळे आता संपूर्ण देशाचं लक्ष काही महिन्यांनी होणाऱ्या लोकसभा निवडणुकांकडे लागलं आहे. सर्वच राजकीय पक्ष आणि निवडणूक आयोग सुद्धा आगामी लोकसभा निवडणुकांच्या पूर्वतयारीला लागला आहे. भाजप विजयी हॅट्रिक करणार का? मागील दोन निवडणुकात स्पष्ट बहुमत मिळवलेल्या भाजपचा आगामी निवडणूक जिंकून विजयी हॅट्रिक साधण्याचा प्रयत्न असणार आहे. तर दुसरीकडे महागाई, बेरोजगारी यांच्यासारखे मुद्दे उपस्थित करत विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीकडूनही लोकांचं समर्थन मिळवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखालील एन डी ए आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखालील इंडिया या आघाडीत चांगलीच रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. अशातच आता निवडणुका झाल्या तर देशातील राजकीय चित्र काय असू शकतं याबाबत टाइम्स now आणि ई टी जी रिसर्च यांनी संयुक्तपणे एक सर्वे केला. यामध्ये महाराष्ट्रातील जागांबाबतही अंदाज वर्तवण्यात आला आहे. लोकसभेच्या सर्वाधिक जागा असणाऱ्या राज्यांमध्ये उत्तर प्रदेशनंतर महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो. त्यामुळे महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा प्रयत्न सत्ताधारी एन डी एसह विरोधकांच्या इंडिया आघाडीचा असणार आहे. टाइम्स now आणि ई टी जी रिसर्चच्या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रात सध्याच्या घडीला लोकसभा निवडणुका झाल्यास अठ्ठेचाळीस जागांपैकी महायुतीला सत्तावीस ते एकतीस जागा मिळू शकतात, तर महाविकास आघाडीला सतरा ते वीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. तसंच इतरांना एक किंवा दोन जागांवर यश मिळेल असा अंदाज या सर्वेतून व्यक्त करण्यात आला आहे. मतांची टक्केवारी कशी असेल? महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडीत अटीतटीची लढत होत असली तरी दोघांना मिळत असलेल्या मतांमध्ये सहा टक्क्यांचा फरक राहण्याचा अंदाज टाइम्स now E T G रिसर्चच्या सर्वेक्षणात वर्तवण्यात आला आहे. या सर्वेक्षणानुसार महायुतीला सत्तेचाळीस टक्के मतं मिळतील तर महाविकास आघाडीला एक्केचाळीस टक्के मत मिळण्याचा अंदाज आहे. राजकीय उलथापालथ आणि बदललेलं समीकरण. महाराष्ट्रात मागील काही वर्षांमध्ये मोठी राजकीय उलथापालथ झाली आहे. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकानंतर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील शिवसेनेनं अनपेक्षितपणे काँग्रेस राष्ट्रवादीला सोबत घेत महाविकास आघाडीची स्थापना केली. मात्र मागील वर्षी जुलै महिन्यात एकनाथ शिंदे यांनी बंड केल्याने शिवसेनेत उभी फूट पडली आणि महाविकास आघाडी सरकारही कोसळलं. हे राजकीय वादळ शांत होण्याआधीच यंदा अजित पवार यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचा विरोध डावलून महायुती सरकारला पाठिंबा देत सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला आणि राष्ट्रवादीतही फूट पाडली. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकांना भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी विरुद्ध काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी असा सामना बघायला मिळणार आहे.
कोणत्या विभागात कोणाला किती जागा? सर्वेक्षणानुसार आगामी लोकसभेत उत्तर महाराष्ट्रात एन डी एला तीन जागा आणि इंडियाला तीन जागा मिळतील. विदर्भात दोन्ही आघाड्यांना पाच पाच जागा मिळतील. तसेच मराठवाड्यात एन डी एला दोन आणि इंडियाला तब्बल सहा जागा मिळण्याचा अंदाज आहे. मुंबईत एन डी एला चार आणि इंडियाला दोन जागा मिळू शकतात. याशिवाय ठाणे आणि कोकण विभागात एन डी एला पाच आणि इंडियाला दोन जागा मिळण्याची शक्यता असून पश्चिम महाराष्ट्रात एन डी एला पाच आणि इंडियाला सहा जागा मिळण्याचा अंदाज या सर्वेत व्यक्त करण्यात आला आहे. प्रेक्षकांनो, हा सर्व केवळ आणि केवळ अंदाज आहे. युद्धात, प्रेमात आणि राजकारणात कधी काय होईल याचा भरवसा नसतो. त्यामुळे निवडणूक निकालानंतरच कळेल की कोण मारेल बाजी आणि कोण होईल बाजीगर. धन्यवाद.